अभ्यास, चिकाटी आणि कष्टातून एका तरुणीनं आभाळा एवढं यश मिळवलं. Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या सायली किरण भोसले या तरुणीनं घरातील पोलीस सेवेची परंपरा पुढे नेण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. कोणताही क्लास न लावता सायली भोसलेनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या राज्यसेवा स्पर्धा परीक्षेत घवघवीत यश मिळवलं. एस सी कॅटेगरीमध्ये ती राज्यात दुसरी आली. परीक्षेचा निकाल जाहीर होताच तिच्या कुटुंबियांनी एकच जल्लोष केला. Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या नेजदार कॉलनीत राहणाऱ्या भोसले कुटुंबातील तीन पिढ्यांनी पोलीस दलात सेवा बजावली. या कुटुंबातील शिवाजी भोसले यांच्यानंतर रवींद्र भोसले, त्यांचे चिरंजीव पोलीस निरीक्षक किरण भोसले आणि धाकटे चिरंजीव हवालदार अमर भोसले हे पोलीस दलात आहेत. पोलीस निरीक्षक किरण भोसले यांची कन्या सायली हिलाही बालपणापासूनच पोलीस दलात भरती व्हायची इच्छा होती. शालेय शिक्षण घेऊन तिनं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन क्षेत्रात अभियांत्रिकीची पदवी घेतली. त्यानंतर दोन हजार वीस पासून ती एम पी एस सी परीक्षेसाठी अभ्यास करू लागली. दिवसातील दहा तास अभ्यास करत तिनं पुण्यातील इरा अकॅडमीचे प्रमुख संकल्प देशमुख तसंच जी एस टीचे deputy commissioner M K Randive, अपर पोलीस अधीक्षक Krishnath Pingale, child health officer Mayuri Deshmukh Gilda, मिरजेचे उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांचं वेळोवेळी मार्गदर्शन घेतलं. चार वर्ष कष्ट करून सायलीनं एम पी एस सी परीक्षा दिली. तीस ऑक्टोबरला एम पी एस सीचा निकाल जाहीर झाला. त्यामध्ये सायलीनं पाचशे बेचाळीस पूर्णांक पाच गुण मिळवून एस सी कॅटेगरीमध्ये राज्यात दुसरी येण्याचा बहुमान पटकावला. त्यामुळं भोसले कुटुंबियांनी एकच जल्लोष केला.
अ, सर पहिले माझे जर म्हटलं तर माझे अ, वडील जे आहेत ते माझे अ, त्यांच्या त्यांचं मला वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेलं आहे. तसेच सर एम के रणदिवे जे सध्या डेप्युटी कमिशनर जी एस टीमध्ये आहेत, तसेच संकल्प देशमुख सर इरा I S अकॅडमीचे आणि माझी फुल फॅमिली हेच माझे जे आहेत ते आयडॉल आहेत. तर माझा जो आहे तो सध्या फर्स्ट प्रेफरन्स जो आहे तो डी वाय एस पी जे आहे ते या पदासाठी असणार आहे आणि अ, सर मी तीच पोस्ट जी आहे ते चूज करणार आहे. मला असं वाटतं की ज्यावेळी आपण हे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं जर पाहिलं तर अ, याच्यामध्ये सक्सेस रेशो खूप कमी आहे. तर ज्यावेळी मुलं याच्यामध्ये एंटर करतात त्यावेळी त्यांनी मला असं वाटतं की पूर्ण याच्याबद्दल अ, माहिती घेतली पाहिजे. जे कोणी ऑफिसर असतील, जे कोणी क्लासेस असतील, ते मार्गदर्शकांकडून अ, संपूर्ण माहिती घेऊन याच्यामध्ये एक एंट्री केली पाहिजे आणि एक रियालिटी माहिती पाहिजे. आणि अ, मला असं वाटतं की याच्यामध्ये कन्सिस्टन्सी, पेशन्सचा अभ्यास केला तर नक्कीच जे आहे ते यश मिळू शकतं.
या निकालानंतर सायलीची आजी पद्मावती, वडील किरण, आई रुपाली, चुलते अमर, भाऊ प्रणव आणि उज्ज्वल यांना आनंदाश्रू अनावर झाले. तिच्या यशामुळं कसबा बावडा परिसर सुद्धा आनंदलाय.
तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करणारे भव्य डिजिटल फलक उभे राहिले असून विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून तिला शुभेच्छा देण्यासाठी गर्दी होतीये. कष्ट, जिद्द आणि आत्मविश्वासानं तिनं केलेली शैक्षणिक वाटचाल यशस्वी ठरली आणि सायली भोसले पोलीस उपअधीक्षक पदासाठी पात्र ठरली. बी न्यूजसाठी कॅमेरामन प्रथमेश कात्रटसह प्रमोद वनगुत्ते.